माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
समाजामध्ये स्त्रियांच्या प्रती ज्या प्रकारची हिंसा आपल्याला पाहायला मिळते, वेगवेगळ्या प्रकारचे अपराध पाहायला मिळतात, याच्यावर कायदे आहेत, अजून कडक कायदे आपण करू, पण केवळ कायद्याने हे होणार नाही. समाजामध्ये आपल्या मुलांना, स्त्रियांना मान देणं, सन्मान देणं हे आपलं कर्तव्य आहे. हे जोपर्यंत आपण शिकवणार नाही आणि स्त्री आणि पुरुषामध्ये भेद नाही आहे हे जोपर्यंत आपण शिकवणार नाही तोपर्यंत या प्रवृत्ती कमी होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या सर्वांना हा प्रयत्न करावा लागेल. येणाऱ्या प्रत्येक पिढीमध्ये आपल्याला स्त्रियांच्या बाबतीत सन्मानाची भावना कशी निर्माण होईल आणि पुरुष आणि स्त्री हे वेगळे नाही आहेत, शारीरिक रचना जरी वेगळी असली तरी त्या दोघांचे वेगळं व्यक्तिमत्व आहे, वेगळं अस्तित्व आहे आणि त्यांच्यामध्ये एक समानता आहे. अशा प्रकारचं आपण जोपर्यंत या ठिकाणी प्रतिपादित करणार नाही तोपर्यंत समाजामध्ये जी महिलांच्या प्रती हिंसा आपल्याला पाहायला मिळते ती हिंसा देखील कमी होणार नाही. पण मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये हे देखील आपण करू. एक मूल्य जी काही आपल्याला रुजवायची आहे ती रुजवण्याचा प्रयत्न आपण करू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.